नमस्कार मंडळी, मी Artist Banty Nagle. B. Mayuresh आणि मयुरेश अग्रवाल द्वारा निर्मित माझी पेरू नावाचं एक नवीन song, ज्याचा Promo आज रिलीज झालेला आहे. शुभ्या 15 या यूट्यूब चॅनलवर हा Promo आज लॉन्च झालेला आहे. या सॉन्गमध्ये माझी कोरिओग्राफी आहे आणि आमच्या संपूर्ण टीमची फार मेहनत आहे. यामध्ये विशेष म्हणजे आमचे जे डिरेक्टर आहे B. Mayuresh यांनी नुकतं डिरेक्शनच नाही तर ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे आणि त्यांनी रॅपसुद्धा गायलेला आहे आणि त्यांची ॲक्टिंग पाहायला तुम्ही विसरू नका. तर मंडळी, आपण नेहमीच आम्हाला भरभरून प्रतिसाद देता. यावेळेस सुद्धा हे song आम्ही 16 जुलैला रिलीज करणार आहोत शुभ्या 15 या यूट्यूब चॅनलवर. तर नक्की पाहायला विसरू नका, भरभरून प्रतिसाद द्या, हीच आपल्या सर्वांना विनंती आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.